संपूर्ण वाळवंटात पांढऱ्या रंगाच्या टॉयलेट सीट्स विखुरल्या आहेत आणि बेन नावाचा 13 वर्षांचा एक मुलगा त्यापैकी एकामध्ये सुसू करतो आहे असा एक सीन सिनेमात दाखवला जातो. यावर आपल्याला खुदकन हसूच येतं की अख्खं वाळवंट समोर मोकळं असताना याला टॉयलेट सीटची काय गरज. सवयीचा गुण दुसरं काय, पण जिथे तो उभा आहे तिथे 24 तासांपूर्वी खोल समुद्र होता असं कोणी सांगितलं तर तुम्हाला पटेल नाही ना? नेमकं काय घडलं हे समजून घेण्यासाठी आपण चित्रपटाची कथा अगदी सुरुवातीपासून समजून घेऊयात. मित्रांनो, काल रात्री मी सर्वाईव्ह नावाचा फ्रेंच सिनेमा बघितला. सिनेमाची कथा आत्तापर्यंत पाहिलेल्या जगाचा अंत दाखवणाऱ्या इतर चित्रपटांपेक्षा फारच वेगळी वाटल्याने हा अनुभव तुमच्यासमोर इथे मांडावासा वाटला. तर घडतं असं की बेन आपल्या आईवडिलांसोबत 13वा वाढदिवस साजरा करण्यासाठी एका यॉटवर आलेला असतो. सोबत त्याची मोठी बहीण कॅसीसुद्धा आहे, जी 17-18 वर्षांच्या इतर टीनेजर्ससारखीच थोडीशी नखरेल आणि चिडचिडी आहे, पण आपल्या भावावर म्हणजेच बेनवर खूप प्रेम करते. बेनचे वडील टॉम आणि आई जुलिया हे एक अतिशय श्रीमंत कपल आहे, कारण त्यांच्याकडे स्वतःची आलिशान यॉट आहे, जी घेऊन ते आपल्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त कॅरेबियन बेटांजवळच्या खोल समुद्रात आले आहेत. पहिल्याच दृश्यात आपण बेन आणि टॉम हे यॉटच्या मागच्या भागात फिशिंग करत असताना पाहतो. जुलिया म्हणजेच मुलांची आई पोहण्यासाठी खोल समुद्रात उतरते, परंतु अचानक वेगवान प्रवाहात सापडते. यॉटपासून दूर दूर जाऊ लागते. ती मदतीसाठी हाका मारते, पण ऐकणार कोण, कारण तिचा आवाज यॉटच्या मागच्या भागात ऐकू जात नाही. आणि पुढील भागात केबिनमध्ये कॅसी हेडफोन घालून म्युझिक ऐकत आहे. अखेर टॉमच तिच्या हाका ऐकतो आणि मदतीला धावतो. हवा भरलेली टायर ट्यूब फेकून ते जुलियाला बोटीवर ओढून घेतात. आत्तापर्यंत शांत असलेल्या समुद्रात अचानक इतके वेगवान प्रवाह कसे तयार झाले हे त्यांना कळत नाही. टॉम कदाचित एक ओशनोग्राफर अर्थात समुद्रतज्ञ आहे, पण त्यालाही हा अचानक झालेला बदल कळत नाही.
त्याच रात्री ते सर्व बेनचा वाढदिवस साजरा करत असताना कॅसीच्या बॉयफ्रेंडचा व्हिडिओ कॉल येतो. ते दोघं बोलत असताना त्याच्या मागे विचित्र प्रकारचे वादळ घोंगावताना, विजा कडाडताना आपण पाहू शकतो. बाल्कनीतून दिसणारे वादळाचे हे दृश्य दाखवण्यासाठीच खरं तर त्याने कॅसीला व्हिडिओ कॉल लावलेला असतो. पण कॅसी ते भयंकर वादळ पाहून घाबरते. आपण असे वादळ कधीच पाहिले नसल्याचे मान्य करते. कदाचित हे एक मॅग्नेटिक स्टॉर्म असेल असे तिचा बॉयफ्रेंड सांगत असतानाच अचानक व्हिडिओ कॉल बंद पडतो आणि कॅसी त्याच्या चिंतेने रडू लागते. आपल्या मम्मी डॅडी जवळ येते. ते तिला समजावत असतानाच आसपास विचित्र आवाज ऐकू येऊ लागतात. सर्वजण केबिन बाहेर जाऊन पाहतात तर समुद्रात प्रचंड व्हेल माशांच्या झुंडीच्या झुंडी किनाऱ्याच्या दिशेने जाताना दिसून येतात. लहानगा बेन त्यांना पाहून खुश होतो, पण त्याचे वडील टॉम मात्र काळजीत पडतात, कारण व्हेलचे असे वागणे खूप अनैसर्गिक आहे असं त्यांना वाटतं. त्याचवेळी एका महाकाय व्हेलच्या शेपटाचा फटका बसून यॉट हादरते आणि बंद पडते. शेवटी टॉम अशा खतरनाक वेळी समुद्रात उतरून प्रोपेलर तपासण्याचे ठरवतो. सर्वजण चिंतेत असतात. टॉम जिवंत पाण्याबाहेर येतो, परंतु यॉटच्या धारदार पत्र्याने त्याच्या खांद्याला खोल जखम झालेली असते. प्रोपेलरचंही नुकसान झाल्याने यॉटला किनाऱ्याकडे वळवता येणार नाही अशी वाईट बातमी तो देतो. त्याचवेळी आकाशातून एक उल्का अतिशय वेगाने येऊन समुद्रात कोसळते. सर्वजण हे आश्चर्य डोळे विस्फारून पाहत असतात आणि तेव्हाच एकामागून एक आणखी उल्का समुद्रात कोसळू लागतात. यावेळी त्यांच्या यॉटपासून फक्त काही अंतरावरच. टॉमच्या मते त्या उल्का नसून अवकाशातील उपग्रहांचे तुकडे आहेत, जे अचानक अस्थिर होऊन पृथ्वीवर कोसळत आहेत. पण असं नेमकं का घडतंय? तेव्हाच एक मोठा तुकडा त्यांच्या समोरच समुद्रात कोसळतो आणि त्यामुळे प्रचंड लाट तयार होऊन यॉटला धडक बसते. सर्वजण कोसळतात, आडवे तिडवे पडतात. दोन्ही मुलांना मार बसतो. परंतु त्यांची आई जुलिया ही व्यवसायाने डॉक्टर आहे. ते आपल्या जवळच्या औषधांनी त्यांच्यावर उपचार करते. वेगवान लाटा त्यांच्या यॉटला वाहत दिशाहीन घेऊन जात असतात. सर्व काही देवाच्या भरवशावर सोडून ते झोपी जातात. उठतात तेव्हा बोट थांबलेली असते. छानपैकी ऊन पडलेलं असतं. ते बाहेर येऊन पाहतात तर आश्चर्यच, आता त्यांची यॉट एका अथांग वाळवंटात उभी असते. आसपास सर्वत्र कोरडं वाळवंटच, काही टेकड्या, मेलेले मासे, मनुष्याने केलेली घाण, पण समुद्राचा कुठेच पत्ता नसतो. हे असं का घडलं? हुशार पिता टॉम कंपासच्या सहाय्याने आपण नेमके कुठे आहोत याचा थांगपत्ता लावण्याचा प्रयत्न करतो.
तेव्हा त्यांना फार मोठी गडबड झाल्याचं लक्षात येतं. काल झालेल्या महाविनाशक मॅग्नेटिक वादळामुळे पृथ्वीचे दक्षिण आणि उत्तर ध्रुव बदललेले असतात. त्यामुळे कालपर्यंत जिथे समुद्र होता तो शेकडो मैल मागे सरकला आणि अर्थातच जमिनीवर पसरला असणार. म्हणजेच एव्हाना या सर्व आपत्तींमुळे कोट्यवधी माणसे मारली गेली असतील. पृथ्वीवर सर्वत्र हाहाकार माजला असेल. कदाचित मुठभर लोकच जिवंत राहिले असतील. आणि टॉमची शंका खरी ठरते. तो रेडिओने कोस्ट गार्ड आणि इतरांशी संपर्क करण्याचा प्रयत्न करतो, पण तो व्यर्थ ठरतो. अखेर मोठ्या मुश्किलीने त्यांचा संपर्क खोल समुद्रातील पाणबुडीवर असणाऱ्या एका जपानी वैज्ञानिक नाओशी होतो. तो जपानी वैज्ञानिक सुद्धा ही गोष्ट खरी असल्याचे सांगतो आणि आता त्याची पाणबुडीही खोल समुद्रात नसून त्याच वैराण वाळवंटात कुठेतरी अडकली आहे. आठवडाभरात पुन्हा एकदा पृथ्वीचे ध्रुव बदलतील आणि अजस्त्र लाटा चालून येतील, तेव्हा सावध रहा असा इशाराही नाओ देतो. परंतु आपल्या यॉटला प्रचंड नुकसान झालेलं आहे, ती वेगवान लाटांपुढे टिकणार नाही असे सांगून टॉम नाओकडे मदत मागतो. आम्हाला सुरक्षित ठिकाणी नेऊन सोड अशी विनंती करतो. परंतु आपल्या सबमर्सिबल अर्थात छोट्या पाणबुडीमध्ये आपण आणखी दोघांनाच नेऊ शकतो असे नाओ म्हणतो. यावर टॉम त्याला आपल्या मुलांना सोबत नेण्याची याचना करतो. नाओ त्यासाठी तयार होतो आणि आपले अचूक कॉर्डिनेट्स टॉमला पाठवतो. ते अंतर 30 किलोमीटरचं असतं, परंतु अशा भयानक परिस्थितीत इतकं चालत जायला कमीत कमी 2-3 दिवस लागतील, म्हणून ते सर्व यॉटमधील अत्यावश्यक सामानाची बांधाबांध करू लागतात. तेव्हा बेन जवळच्याच टेकडीवर जाऊन एक गॅस फुगा दोराने बांधून ठेवतो. अतिशय दुरूनही दिसणारा हा फुगा पाहून आसपास कोणी जिवंत असेल तर सोबत येईल असं त्याला वाटतं. त्याच्या आई-वडिलांनाही ही कल्पना आवडते. आणि लवकरच एक जण, दाढी वाढलेला, थोडासा तिरसट वाटणारा, आपल्या शिकारी कुत्र्यासह त्यांच्या यॉटजवळ येतो. त्याने स्वसंरक्षणासाठी हातात भाला ठेवला आहे. टॉम त्याला आपल्या जवळचं पाणी प्यायला देतो आणि आणखी काही मदत हवी का असे विचारतो. परंतु आपण चांगले आहोत म्हणून जगातील सर्वच लोक चांगले आहेत असं नसतं. आणि जगाचा अंत जवळ असेल तर घोटभर पाण्यासाठी आणि मूठभर अन्नासाठी कुणीही कुणाचा जीव घेऊ शकतं. इथेही तेच घडतं. तो माथेफिरू आपला भाला थेट टॉमच्या छातीत घुसवून त्याला मारून टाकतो.
ज्युलिया यॉट जवळून हे पाहत असते. तिला पतीच्या मृत्यूचं दुःख होतं, पण माथे फिरूला आपल्या दिशेने येताना पाहून ती यॉटमध्ये शिरते. मुलांना सिग्नल देण्याची फ्लेअर गन देऊन एका कपाटात लपवते आणि स्वतः त्या माथेफिरूशी लढण्यास सज्ज होते. परंतु तो जुलियाला पकडून बेदम मारहाण करतो. तेव्हा कॅसी कपाटातून बाहेर येऊन त्याच्या तोंडावर फ्लेअर गनचा बार उडवते. यामुळे तो मरत नाही, पण धक्क्याने काही वेळ सुन्न होतो. याचा फायदा उचलत तिघे यॉटमधून बाहेर पडतात. बाहेर त्या माथेफिरूचा कुत्रा जुलियावर हल्ला करतो. जुलिया त्याला चाकूने ठार करते. एव्हाना बोटीला आग लागलेली असते, परंतु ती जळून खाक होण्याआधीच माथेफिरू बाहेर पडतो आणि आपल्या मेलेल्या कुत्र्याचा बदला घेण्यासाठी या तिघांमागे लागतो. अतिशय रखरखीत वाळवंटातून सोबत घेतलेल्या तुटपुंज्या पाण्यासह सतत चालत राहणं खूप जिकिरीचं असतं. जागोजागी मेलेले मासे, बेवारस पडलेले कंटेनर, प्लास्टिक कचऱ्याचा प्रचंड ढीग, रेडिओ ॲक्टिव्ह चिखल वगैरे दिसतो. आपल्यामुळेच तो अनोळखी माणूस यॉट जवळ आला आणि त्याने डॅडींना मारलं असं बेनला वाटत असतं, पण जुलिया त्याची कशीबशी समजूत काढते. त्या रात्री ते एका कंटेनरमध्ये आश्रय घेतात, परंतु कॅसीला झोप येत नसल्याने ती बाहेर पडते. त्याचवेळी त्यांच्या मागावर असलेला माथेफिरू तिच्यावर हल्ला करतो, पण दक्ष असलेली जुलिया आपल्याकडच्या चाकूने अनेक वेळा भोसकून त्या माथेफिरूला ठार करते आणि आपल्या पतीच्या खुनाचा बदला घेते. मग त्या दोघी मायलेकी पुन्हा कंटेनरमध्ये परत येतात आणि दार घट्ट लावून झोपतात. सकाळी जेव्हा ते तिघं पुन्हा प्रवासासाठी बाहेर पडतात तेव्हा त्या मातेफिरूचं शव छिन्न विछिन्न झालेलं दिसतं. हे कुणी केलं? पण फारसा विचार न करता ते पुढे चालू लागतात. जागोजागी आपल्याला मनुष्याने केलेली महासागरातील घाण दिसून येते. एका ठिकाणी सडक्या पाण्याच्या डबक्यात एक प्रचंड आकाराचा हॅमरहेड शार्क मेलेला दिसतो. बेन तिथे काही क्षण रेंगाळतो. मग ते पुढे जातात. सूर्य डोक्यावर येताच बेनला उष्माघात जाणवतो. तो आणखी चालू शकत नाही हे लक्षात घेऊन त्याची डॉक्टर असलेली आई जुलिया एका ठिकाणी विखुरलेल्या प्लास्टिकच्या अनेक खुर्च्या तंबूसारख्या एकत्र लावून तात्पुरता आडोसा तयार करते आणि बेनला आराम करू देते. ती रात्र त्याच तंबूत घालवावी आणि दुसऱ्या दिवशी प्रवास सुरू करावा असे ते ठरवतात. पण अंधार पडताच जुलियाला विचित्र आवाज ऐकू येऊ लागतात. माथेफिरूचा मृतदेह आठवतो आणि इथे राहणं सुरक्षित नाही असं म्हणत ती ताबडतोब मुलांना घेऊन बाहेर पडते. लवकरच तिला आणखी काही जिवंत माणसं दिसतात, जी बेवारस कंटेनरमधून पाण्याच्या बाटल्या वगैरे काढत असतात.
त्यांच्याकडे बंदुका सुद्धा आहेत. जुलिया त्यांना मदतीचं आवाहन करते, पण रात्र पडत असल्याने कुठल्याही प्रकारची मदत न करता ते एका कंटेनरमध्ये शिरतात आणि दार लावून घेतात. त्याचवेळी जुलिया आणि तिच्या मुलांना विचित्र आवाज ऐकू येतो. ते मागे पाहतात तर प्रचंड खेकड्यांची फौज त्यांच्या दिशेनेच चालून येत असते. घाबरलेली जुलिया मुलांसह कंटेनरवर चढते. खेकड्यांची फौज कंटेनरवर हल्ला करून आत लपलेल्या सर्वांचा फन्ना उडवते. वर मात्र त्यांना चढता येत नाही. सूर्योदय होताच खेकडे माघारी जातात. धोका टळल्याचं कळताच तिघं खाली उतरतात. जुलिया मेलेल्या लोकांपैकी एकाची मशीन गन उचलते. व्हिडिओ गेम खेळणारा बेन ती लोड कशी करायची हे आपल्या आईला दाखवतो. जुलिया सॅटेलाइट फोनद्वारे सतत नाओच्या संपर्कात असते. खेकड्यांबद्दल सांगताच तो म्हणतो की महासागराच्या तळाशी खोल कपारीत राहणारे हे आर्थ्रोपॉड्स अर्थात कवचधारी निशाचर जीव समुद्र मागे हटल्याने जमिनीवर आले आणि दिसेल त्यावर हल्ला करत आहेत, कारण आता त्यांच्याकडे खाण्यासाठी इतर काही उरलेलं नाही. आपण नेमके कुठे आहोत हे दाखवण्यासाठी नाओ फ्लेअर गन उडवतो. जुलिया आणि मुलांना हा सिग्नल मिळतो, पण तिथवर पोचण्यासाठी अतिशय खडतर दरीतून जावं लागणार असतं, जिथे सतत वरून दगड कोसळत असतात. अत्यंत खबरदारी बाळगत ते दरी पार करू लागतात, पण दरड कोसळतेच. मुलांना वाचवण्यासाठी जुलिया त्यांना पुढे ढकलते आणि स्वतः मागे राहते. मधली वाट खडकांनी बंद होते. नाओची छोटी पाणबुडी दोनच जणांना घेऊन जाऊ शकते हे ठाऊक असल्याने ती आपल्या दोन्ही मुलांना पुढे निघून जाण्यास सांगते. आपण लवकरच दुसऱ्या वाटेने पोचू असं खोटंच म्हणते. बेन आणि कॅसी पाणबुडीजवळ पोचतात, पण इथे नाओसुद्धा खेकड्यांच्या हल्ल्यात जबर जखमी झाला आहे. खेकडे आपल्या आईचीही हीच अवस्था करतील या भीतीने कॅसी पुन्हा धावत पळत तिच्यापर्यंत पोचते आणि खेकड्यांचा हल्ला होत असतानाच वेळीच वरून आधार देऊन जुलियाला वाचवते. दोघी मायलेकी पुन्हा सबमर्सिबल जवळ पोचतात, पण दुर्दैवाने नाओ तोपर्यंत मेलेला असतो. त्यामुळे आता जुलिया आणि तिच्या दोन्ही मुलांना पाणबुडीत जागा होऊ शकते. ते आत बसतात आणि खेकड्यांचा हल्ला होतो. लवकरच समुद्रही अक्राळ विक्राळ रूप घेऊन परततो. प्रचंड लाटा पाणबुडीवर आदळतात, परंतु ती मजबूत असते. आत तिघांनी स्वतःला सीटवर पट्ट्यांनी घट्ट बांधलेलं असतं. अनेक तासांच्या जीवघेण्या समुद्र प्रवासानंतर पाणबुडी एका ठिकाणी स्थिरावते.
तिघं बाहेर पडतात तेव्हा एका उद्ध्वस्त किनाऱ्यावर पोचलेले असतात. जगाचा जवळपास अंत झालेला असतो आणि असुरक्षित भविष्य त्यांची वाट पाहत असतं. एकमेकांवरील प्रेम, त्याग आणि जगण्याची चिकाटी या बळावर मनुष्य कुठल्याही संकटातून बाहेर पडू शकतो हे दाखवण्याचा दिग्दर्शकाचा प्रयत्न असावा. कमी बजेटचा पुरेपूर वापर करून घेत एक दर्जेदार आणि मनोरंजक चित्रपट कसा बनवायचा याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे सर्व्हाइव्ह हा सिनेमा. ग्राफिक्ससाठी पुरेसे पैसे नसल्याने दिग्दर्शक फ्रेडरिक जार्डिन यांनी मोरोक्कोच्या वाळवंटातच शूटिंग केलं आहे. काही सीन अतिशय उत्कंठावर्धक झाले आहेत. अर्थात अनेक गोष्टी आणखी चांगल्या करता आल्या असत्या, पण जेव्हा 1.5 तासांचा सिनेमा खूपच लवकर संपला असं वाटतं तेव्हा तो मनोरंजन करण्यात यशस्वी झालाय असं मानायला हरकत नाही. पाहायचा असेल तर हा सिनेमा ॲमेझॉन प्राईमवर हिंदीत उपलब्ध आहे. मग तुम्हाला आमचा हा movie review कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणखी बऱ्याच सिनेमांचे रिव्ह्यू आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहेत. नवीन असाल तर सबस्क्राईब करून त्यांचा आनंद घ्या. लवकरच नवीन सिनेमा घेऊन पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.